पंधरा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत झाड एका जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावर यशस्वी प्लांटेशन करू शकतो किंवा स्थलांतर करू शकतो हे सिद्ध करून दाखवलं आहे बाळासाहेब पानसरे यांनी. नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. पंधरा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंत झाड एका जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावर यशस्वी प्लांटेशन करू शकतो किंवा स्थलांतर करू शकतो हे सिद्ध करून दाखवलं आहे बाळासाहेब पानसरे यांनी. अगदी पुण्यापासून शंभर किलोमीटरवर आणि श्रीगोंद्यापासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर ही पानसरे नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये हे प्लांटेशन यशस्वी करून दाखवलंय. एकच नाही तर अगदी शेकडो झाडांचं यशस्वी प्लांटेशन करणारे बाळासाहेब पानसरे या संकल्पनेबद्दल काय सांगतात आज आपण पाहूयात. शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्ते, मी बाळासाहेब पानसरे. आपली पानसरे नर्सरी नावाने इथं नर्सरी आहे की जी गेल्या त्रेपन्न वर्षापासून वृक्ष लागवडीच्या संदर्भानं काम करते आणि सांगायला आनंद वाटतो की मी तिसरी पिढी या फील्डमध्ये काम करतोय.
तिसरी पिढी,
तिसरी पिढी, हो. तर आता आपण ज्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये बोलणार आहे तो म्हणजे ग्रोन ट्रीचा सेक्टर, की ज्याला आपण रेडीमेड झाडं म्हणतो, मोठं झाड.
मोठं झाड.
तर ते मोठं झाड म्हणजे किती मोठं, तर आपण पंधरा वर्षाचं कमीत कमी देतो. पंधरा वर्षापासून पुढं पंचवीस एक वर्षापर्यंतचे झाडं आपण याच्यामध्ये देतो. तुम्ही जर पाहिलं तर हे झाड कमीत कमी आता पंचावन्न ते साठ फूट उंचीचं आहे आणि साधारण वीस पंचवीसच्या आसपास त्याचं वय असेल. तर अशा टाईपचे झाडं आपण देतो या सेक्टरमध्ये.
पानसरे साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, कारण जनरली शेतकरी असतील किंवा आपण सर्वजण असो, एक गोष्ट पाहिली होती की अगदी एक वर्षापासून फार तर फार तीन वर्षाचं मोठं झाड ही आमची संकल्पना आहे, परंतु पंधरा वर्षापासून पंचवीस वर्षाचं झाड त्याचं यशस्वी प्लांटेशन आपण करू शकतो या संकल्पनेबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, जी की तुम्ही आता करतात?
बरोबर बरोबर. हो, ही काळाची गरज आहे. एक काळ होता की आपण सगळे म्हणजे जग स्लो होतं, की आपण झाड लावायचो, ते मोठं करायचो, म्हणजे अगदीच आपण त्याच्या बालपणापासून त्याच्या मोठं होण्यापर्यंत सगळे ते पाहत होतो.
बरोबर आहे,
आता ती वेळ राहिली नाही. आता साधारणपणे या टाईपचे जे झाड आहेत की शहरामध्ये एखादा उपक्रम असतो की जिथं त्यांना दहा वर्षाचं झाड दुसऱ्या दिवशी तयार पाहिजे असतं.
बरोबर आहे,
म्हणजे आता जिथं आपलं हे झाड चाललंय ते अगदीच माझे प्रेमाचे सहका म्हणजे स्नेही आहेत देशपांडे साहेब, त्यांचं मारेगोल्ड नावाचं बँक्वेट हॉल आहे, तिथं त्यांना म्हणजे रेडीमेड फॉरेस्ट तयार करायचे.
हा हा बर, हम्म रेडीमेड फॉरेस्ट तयारच,
फॉरेस्ट तयार हो हो हो. तर आता पुढच्या एक महिन्यात ते फॉरेस्ट बनेल अशा पद्धतीनं हे सगळं उपक्रम आहेत. तर त्यासाठी आपल्याकडनं ते या टाईपचे झाडं नेतायत, लावतायत. आता तुम्ही कल्पना करा, पंचावन्न फुटाचं झाड जेव्हा तो हो हो पंचवीस वर्षाचं, पंधरा पंचावन्न फुटाचं पंचवीस वर्षाचं झाड जेव्हा लावलं जातं, असं एक नव्हे, असे ते काही एक त्यांचे एकशे सत्तेचाळीस झाडं लावले की ते दोन एकरमध्ये फॉरेस्ट बनेल.
पंचावन्न फुटाचं पंधरा वर्षाचं झाड, पंचवीस वर्षाचं, हा
आणि मग तिथं त्यांचा जो बाकी व्यावसायिक उपक्रम आहे तो सगळा चालू होईल. तर अशा टाईपच्या गरजा याच्यासाठी या झाडांची गरज होती. आणि असे झाडं काही प्रमाणात भारतामध्ये इम्पोर्ट होत आहेत, हे तुम्हाला पलीकडचं आश्चर्य वाटेल.
इम्पोर्ट होत आहेत.
इम्पोर्ट होत आहेत भारतामध्ये, ज्याच्यातनं मला ही प्रेरणा मिळाली की अरे हे काय खोळ आहे की भारतामध्ये झाडं इम्पोर्ट होत आहेत, मग मी काय इथं टाळे वाजवत बसलोय का?
आपल्या तर तीन पिढ्या गेल्यात.
तीन पिढ्या गेल्या आहेत. आणि त्याच्यातनं ही भावना बनली की अरे मग आपण तर हे बनवलं पाहिजे. तेव्हा माझा तो अभ्यासाचा काळ होता, म्हणजे हे मी सांगतोय तुम्हाला दोन हजार दोन दोन हजार तीनच्या काळातलं.
बरोबर आहे.
आणि मग त्याच्यातनं जी मला प्रेरणा मिळाली की हां आपण हा एक उपक्रम चालू करायला पाहिजे, त्याच्यातनं आपण पाच हजार झाडं लावले. पंधरा एकरमध्ये पाच हजार झाडं लावले की जे आपल्याला अजून पंधरा वर्षांना, वीस वर्षांना, पंचवीस वर्षांना, म्हणजे
पाच हजार म्हणजे हे नियोजन पंधरा वर्षापूर्वीच आहे.
पण हां साधारण वीस बावीस वर्षापूर्वीचे. आणि ते झाडं आता आपण सेल करतोय. आणि आता ही सायकल चालू झाली की अजून कधीतरी अजून आमच्याकडे दहा वर्षांनी माणूस येईल ना तर त्याला पस्तीस वर्षाचं पण झाड आमच्याकडे मिळेल.
सर एक गोष्ट आहे, आता तुम्ही म्हणलात बावीस तेवीस वर्षापूर्वी झाड, हे नियोजन कसं सुरुवातीला केलं किंवा तुम्हाला ह्याचे आपल्याला समजा पंधरा वर्षांनी झाड विकायचे त्याची काही वेगळी विशेष काळजी घ्यावी लागते, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. काही प्रमाणात काळजी पण असते.
हां,
आणि कशामुळं हे केलं हे थोडंसं तुम्हाला सांगतो की मी थोडासा म्हणजे ओव्हर पॅट्रिऑटिक आपण जे म्हणतो ना, जरा जास्तच कट्टर देशभक्त या प्रकाराकडे झुकतो. म्हणजे त्याच्यामुळंच तर मी परदेशी नोकरी नाही केली की जी मला मिळाली होती, पण मला परदेशी नोकरी नव्हती करायची.
सोडून दिली,
म्हणजे हां, म्हणजे थोडं विषयांतर करून सांगायचं म्हटलं तर मी कम्प्युटर इंजिनियर आहे. कम्प्युटर इंजिनिअरिंग करून मला जॉब नव्हता करायचा, म्हणून मी ॲग्रिकल्चरमध्ये वडिलांचा जो व्यवसाय तो पुढं कंटिन्यू केला, वारसा पुढं चालवला.
वारसा पुढं चालवला.
आणि त्याचाच हा भाग होता की जर मला भारतात राहायचं आहे आणि माझ्या शेतीमध्ये काही काम करायचं तर मला त्या रुटीन करण्यात काही अर्थ नव्हता की मी काहीतरी ज्वारी घेतली आणि ते बळीराजा वगैरे या गोष्टीवरती माझा काही विश्वास नाही, कारण ते राजा म्हणतात आणि सगळे येऊन त्याला टपली मारतात, तर ते नव्हतं करायचं.
खरंय.
त्याचा दुसरा भाग म्हणून मी मग हा भाग पत्करला की जे भारतामध्ये इम्पोर्ट होतं ते लोकली बनलं पाहिजे. आणि म्हणून मग या टाईपचे झाडं बनवायला घेतले. आणि जेव्हा घेतले तेव्हा खरं तर माझ्यासमोरही ही स्पष्टता नव्हती की याला उद्या विश्व काय असेल, कारण हे ना
हा, म्हणजे इतक्या पूर्वी, कारण आत्ताच आम्हाला आश्चर्य आहे, तर तुम्ही बावीस वर्षापूर्वी काय विचार केला असेल?
म्हणजे हां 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 तर तेव्हा मी असं म्हणू शकेल की मी विचार काहीच नाही केला. अंगात जे वारं होतं त्या वाऱ्यावरती मी स्वार झालो आणि ते स्वार होणं योग्य होतं, ते आत्ता सिद्ध होतं आहे.
आता आपण ह्याच्या प्रोसेस बद्दल प्रोसेस कर वळूया की जेव्हा तुम्ही त्यावेळेस झाडं लावले वेगवेगळ्या प्रकारची, आता आपल्या पंधरा एकर ते तीस एकर मध्ये नर्सरी, ह्याच्यामध्ये किती प्रकारचे झाडं लावले तुम्ही अशा ह्या स्टेजला आहेत आता?
हां, या टाईपचे जे आपण मोठे ग्रोन ट्रीज म्हणतो आम्ही त्याला, तर grown tree साधारण आपल्याकडं आता पाच हजारच्या आसपास क्वांटिटी आहे.
हा हा,
आणि हां आणि साधारण पंचवीस ते तीस प्रकार आहेत,
पाच हजार म्हणजे वीस ते बावीस वर्षाचे पाच हजार झाडं.
पाच हजार झाडं आहेत. हो,
हां
हां हां आणि त्याच्यामध्ये मग जसा हा कदंब आहे, त्याच्यानंतर बकुळ आहे.
हां हां
अजून याच्यात महत्त्वाचं आवर्जून नोंद करण्याची गोष्ट की हे देसी वृक्ष आहेत, भारतीय भा वातावरणाला सूट करणारे.
आपल्या आपल्या भारतीय आपल्या वातावरणात सूट करणार आहे.
आता जसं कदंब म्हणाल तर कदंबाला आपल्या पुराणामध्ये खूप महत्त्व आहे.
अच्छा.
महाभारतामध्ये वगैरे जे म्हणतात की पृथ्वीवरती आणलं यांनी महादेवांनी, ते हे वृक्ष कदंबा.
हां हां कदंबा अच्छा.
तर याच टाईपनं बकुळ आहे.
हां
त्याच्यानंतर करंज नावाचा एक प्रकार आहे, तामण जे महाराष्ट्राचं राज्य वृक्ष आहे ते आहे.
हां हां
त्याच्यानंतर भावा नावाचा प्रकार आहे. अजून पुत्रंजीवा नावाचा एक औषधी प्रकार आहे की ज्याला आयुर्वेदात महत्त्व आहे, लँडस्केपिंगमध्ये महत्त्व आहे.
अच्छा.
तर असे टोटल साधारण पस्तीस प्रकारचे झाडं आपण त्याच्यात ग्रो केले.
पाच हजार झाड.
हो. आणि मग ते आता जे कोणी लँडस्केपर असतील की ज्यांना रेडीमेड तिथं काही इफेक्ट आणायचा आहे, बऱ्याच जागा होतं बिल्डरची साईट बनते किंवा त्याचं ऑफिस बनतं, तर ते ऑफिस त्याला एकदम इमिजिएट लुक आणायचा असतो, बाकी कन्स्ट्रक्शन तो इमिजिएट करतो. पण तिथं असं झाड नेऊन लावलं की ते जसं काही दहा वर्षापूर्वी त्यांनी ती साईट डेव्हलप केली. तर याच्यामुळं भारतातला जो कमर्शियल आस्पेक्ट आहे की एखादा म्हणजे लँडस्केपिंगचा जो म्हणजे काय म्हणतो आपण पाहण्याचा दृष्टिकोन आहे तोच ह्या प्रकारामुळं बदलला जातोय.
हां
ही एक त्यातली चांगली गोष्ट आहे आणि त्याचा मी छोटासा भाग बनतो हे मला जास्त आनंद देणार आहे.
हां नाही, निश्चित सर तुमचं कौतुकच आहे, कारण का ही नवीन संकल्पना आहे, कारण ही तुमची दृष्टी बावीस पंचवीस वर्षापूर्वीची, त्यामुळे खरंच तुमचं कौतुक आहे आणि ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत.
का
आता गोष्ट आहे सर की आता तुम्ही जे प्लांटेशन आतापर्यंत केलं, कारण काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की पन्नास फुटात झाड, बावीस आणि पंचवीस वर्ष झाड, या जागेवरून त्या जागेवर सक्सेस होईल का, काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर बरोबर, हां, अगदीच महत्त्वाचा मुद्दा विचारला. तर या टाईपचे झाडं जगण्याची शंभर टक्के शाश्वती झाल्याशिवाय आपण ते झाडच देत नाही. म्हणजे बाकीच्या झाडांमध्ये जो प्रकार असतो की आला त्या व्यक्तीनं झाडं पसंत केले, पैसे दिले आणि झाड घेऊन गेला, याच्यामध्ये तशी पद्धत नसते.
बरोबर. हां
तर त्याच्यामध्ये साधारण एक महिन्यापासून सहा महिन्यापासून, म्हणजे डिपेंड्स की त्यांना किती मोठं झाड न्यायचं आहे, कोणत्या प्रकारचं न्यायचं आहे, याच्यावरती तो कालावधी बदलतो.
हां हां
तर इवन काही काही प्रकार अगदी पन जर आमच्याकडं रेडी असतील तर पंधरा दिवसातही दिले जातात, पण पंधरा दिवसाच्या आत देणं जरा मुश्किल असतं. म्हणजे असं म्हणू शकतो आपण पंधरा दिवसापासून ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये ते झाड दिलं जाऊ शकतं.
अच्छा.
पण जसं एक कदंबासारखं पंचवीस वर्षाचं झाड आहे आणि जर का आमच्याकडे ते प्रिपरेशन केलेली म्हणजे पाठवण्यासाठीची तयारी केलेली नसेल, ती वेगळी पूर्ण प्रोसेस आहे त्याला.
अच्छा. हां हां
हे झाड इकडून तिकडे जेव्हा पाठवायचं आहे तेव्हा त्याची सगळ्या त्या प्रोसिजर फॉलो केल्या जातात. मग त्या झाडाचं आताची हेल्थ काय आहे, त्याला काही आकारामध्ये बदल करणं गरजेचं आहे का, त्याचे रूट स्ट्रीम करावे लागतात, त्याला जमिनीत ग्रो करतो ना आपण, तर जमिनीपासून स्वतंत्र होण्याचे त्याला जमिनीपासून त्याचे रूट बॉल स्वतंत्र होण्याची, जर तुम्ही पाहता इथं हा मोठाची मोठा रूट बॉल आहे, तर हा सगळा रूट बॉल जो आहे तो बनवण्याची एक विशेष टेक्निक असते.
हां हां हो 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 हां हां
तर ते सगळा जो वेळ आहे तो त्या व्हरायटीनुसार बदलत जातो. तसंच याच्याबरोबर आम्ही दुसरा एक छान उपक्रम केला, जो मी आणि सयाजीराव शिंदे जे आहेत आपले फिल्म अभिनेते, तर आम्ही एकत्रित रोड साईडचे जवळपास सातशे ते आठशे झाडं उचलले.
हो हो रोडच्या साईडचे जे रोडचे कामं चालू तिथले,
हां, रोडचे कामं चालू आहेत. आणि जसा हा माझा व्यावसायिक उपक्रम आहे, खरं याच्यामुळे माझ्याकडे टेक्नॉलॉजी आली आणि सर्जेरावांचं झाडावरचं प्रेम आणि त्यांचा तो अगदीच जो झाडांविषयीचा लगाव आहे त्याच्यातनं आमची जोडी एवढी छान जमली की त्यांनी नियोजन करावं आणि मी ते झाड उचलण्यासाठीचं सगळं एक्झिक्युशन करावं.
बरोबर. अच्छा,
तर आम्ही मोठ्यात मोठं एकशे पंचवीस टनाचं झाड उचललं, पंचवीस टन, की ज्याच्यासाठी आम्हाला पंच्याहत्तर टनाच्या दोन क्रेन लागल्या आणि त्या दोन क्रेनची बी थोडी ताकद कमी पडली तेव्हा आम्हाला त्याला फोकल्यांचा सपोर्ट द्यायला लागला.
एकशे
तर ते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं, म्हणजे आता मला हे पंचावन्न फूट आणि हे छोटं वाटतं, याची गंमत वाटते की हे काही विशेष गोष्ट नाही राहिली याच्यामध्ये.
हे छोटं वाटतंय तुम्हाला? <laughs>
इवन त्यामध्ये गडकरी साहेबांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केला, बाकी आपल्या महाराष्ट्र शासनातनंही छान सपोर्ट मिळाला आणि असा तो सगळा उपक्रम आता आताही चालू आहे आणि गेल्या चार पाच वर्षाला मी तो उत्तम राबवतोय.
वा. आपल्याकडं पावसाळ्यात म्हणा ह्याच्यात वारं जास्त येतं किंवा उन्हाळ्यात आपण ज्याला वाळवट म्हणतो जास्त येते.
बरोबर बरोबर बरोबर
आता नवीन आपण प्लांटेशन केलंय, झाड कलणं कलू नाही वगैरे, त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. तर साधारणपणे तुम्ही चांगला प्रश्न विचारलात की हा रूट बॉल बनवताना ते पण लक्षात घेतलेलं असतं की वरचं जे काही त्याची उंची आहे, म्हणजे एरोडायनामिक्स म्हणतात त्याला शास्त्रीय भाषेत, की त्याचं एरोडायनामिक्स बिघडू नये या पद्धतीनं त्या रूट बॉलचा आकार घेतलेला असतो की ज्याच्यामुळे त्याला खालनं फर्म फाउंडेशन मिळेल.
त्याचा पसारा आहे सगळा. हां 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 हां
हा झाला एक भाग की ज्याच्यामध्ये ते ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सेफ असतं. त्याच्या पलीकडे कुणाला असं वाटलं की अरे नको रिस्क घ्यायला, शेजारी काहीतरी आहे, तर त्या केसमध्ये लोखंडी दोन किंवा तीन पाईपचे सपोर्ट दिले तर सफिशियंट होऊन जातात.
हां. सर मला एक गोष्ट सांगायची की आत्तापर्यंत किती झाडं बाहेर दिले आणि त्यातले यशस्वी किती होते, त्याची पर्सेंटेज कसं होतं?
हां, तर आता आपण नर्सरीतनं जे व्यावसायिक उपक्रमाचा भाग म्हणून त्या पाच हजारमधले तीन हजार झाडं आपण मुंबई मेट्रोला देतोय.
हां, मुंबई खूप मोठा इश्यू झाला होता, मुंबई मेट्रो झाडं तोडले झाडं तोडले
मेट्रोला मुंबई, हो हां, तर ते जे तोडले त्याच्या बदल्यात ते जे झाडं लावतायत तिथं आपण देतोय. आणि हे असेच, हो, आणि ते पण असेच जात आहेत हे डायरेक्ट ट्रेलरवरनं मोठंचे मोठं झाड जात आहे, तिथं उभं राहत आहे की जसं का हे आठ दहा वर्षापूर्वीचं झाड आहे.
तीन हजार.
आणि त्याशिवाय बाकी मग जसं हे मारीगोल्ड बँक्वेट आहे की देशपांडे साहेबांचं, त्यांच्याकडे एक मोठं प्लांटेशन होतं आहे.
हां हां.
अजून बाकी लँडस्केपर मंडळी दोन झाडं पाच झाडं असे वेगवेगळे नेऊन लावत आहेत. तर असे अनेक कस्टमर आहेत, पण हे मी तुम्हाला दोन मोठे नावं सांगितले की ज्यांच्याकडं क्वांटममध्ये हे सगळं प्लांटेशन होतं आहे.
बरेचसे आता आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याचशा अशा लोकांना, शेतकरी असतील कुणी ज्यांच्याकडे घर बांधलेलं आहे, ज्यांचे कोणाचे काही एम I D सीमध्ये कारखान्यात मोठमोठे, ते पाहणार आहेत. मग ह्याची जी विक्री व्यवस्थापन आहे किंवा झाडाची किंमत असेल, झाडाचं हे असेल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर बरोबर.
प्रोसेस कशी द्यायची?
हां, आता याची प्रोसेस अशी असते की शक्यतो या टाईपचं झाड न्यायचं असेल ना तर लोकांनी अगदी उद्या लावायचे म्हणून आज येऊन चालत नाही, कमीत कमी एक महिना आधी यायला पाहिजे, तेव्हा त्यांना साधारण त्यांच्या पसंतीच्या आसपास तरी झाड नेता येईल.
हां, अच्छा, हां,
आणि अजून खूप सुंदर करायचं असेल तर दोन अडीच महिने आधी यायला पाहिजे आणि मग त्यांचं ते सगळं व्यवस्थित होतं.
अच्छा, हां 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 हां
हा झाला टाईमचा मुद्दा. दुसरा विषय खर्चाचा.
हं,
तर याच्यामध्ये झाडाच्या ज्या किमती आहेत ना ते अगदी पाच दहा हजारापासून काही लाखापर्यंत व्हॅरी होतात.
हां,
तर ते कोणतं झाड आहे, किती वयाचं आहे, हां, त्याच्यानंतर ते जगवायला आमच्याकडं किती त्याला जास्त खर्च येतो, त्याच्यानंतर त्याची वाढ किती स्लो आहे, ह्या सगळ्यावरती त्याची किंमत ठरते.
वर्षाचं आहे.
म्हणून आपण एक मोघम असं म्हणू शकतो, काही हजारापासून ते काही लाखापर्यंत.
काही लाखापर्यंत.
हो हो.
आजचा हा व्हिडिओ एक युनिक असा झाला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या संकल्पना तुम्हाला पाहायला भेटल्या. पंचवीस बावीस ते पंचवीस वर्षाचं झाड यशस्वीरित्या अगदी पाच हजार झाडाची संख्या, ज्यामधून तीन हजार झाडं मुंबई मेट्रो, ते काही झाडं देशपांडे साहेबांच्या त्या फॉरेस्टमध्ये आणि काही झाडं जे की असे काही शेतकऱ्यांकडे, काही घरं ज्यांनी बांधलेत, ज्यांनी काही कारखाने उभा केलेत त्यांच्याकडे चाललेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असा मी इथं गृहीत धरतो आणि उर्वरित माहितीसाठी पानसरे साहेबांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, एक फोन करा आणि उर्वरित माहिती मिळवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसोबत.
नमस्ते, धन्यवाद.
तोपर्यंत नमस्कार.